आपल्या संस्कृतीत काळ्या रंगाला अशुभ मानलं जातं. काही ठिकाणी तर सण उत्सवाला काळ्या रंगाची वस्त्र परिधान करणे अशुभ मानलं जातं. पण मात्र मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्र आवर्जून घातली जातात. त्यामागे अनेक वैज्ञानिक आणि धार्मिक कारणं सुद्धा आहेत. मग नवरात्रीत नऊ रंगाच्या साड्या घालणं असो किंवा आता येणाऱ्या मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी घालणं असो, त्यामागची नक्की कारणं काय आहेत आणि त्याबद्दलची महत्त्वाची माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो आणि नमस्कार, मी सेजल आणि आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. इतर धर्मांप्रमाणे आपल्या हिंदू धर्मात सुद्धा येणाऱ्या प्रत्येक सणाला त्या त्या ऋतूनुसार काही ना काही महत्त्व आणि शास्त्रीय कारण देखील आहे. मकर संक्रांतीला काही ठिकाणी उत्तरायण असं देखील म्हणतात. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. हिवाळ्यातील सर्वात मोठी आणि थंड दिवस व रात्र या दिवसाला मानलं जातं. त्यामुळे मोठ्या रात्रीच्या प्रखर काळोखाला निरोप देण्यासाठी पूर्वीपासूनच मकर संक्रांतीच्या या दिवशी काळे कपडे आवर्जून घातले जातात. खरं तर यामागचं महत्त्वाचं आणि वैज्ञानिक कारण म्हणजे जसा पांढरा रंग उष्णता परिवर्तित करतो, उष्णता शोषून घेत नाही, या उलट काळा रंग हा उष्णता शोषून घेतो आणि शरीराला ऊब देण्याचं काम करतो. आणि म्हणूनच या दिवशी शरीराला उष्ण ठेवणाऱ्या तीळ आणि गुळापासून बनवलेले तिळगुळ एकमेकांना वाटून खाण्याची परंपरा देखील आहे. दिनमान वाढण्याच्या आनंदाप्रित्यर्थ या दिवशी पतंग उडवण्याची देखील प्रथा आहे. प्रत्येक नवविवाहित वधूला तिच्या पहिल्या संक्रांतीला काळी साडी आणि त्यासोबत हलव्याचे दागिने भेट दिले जातात. लहान बाळांच्या पहिल्या संक्रांतीनिमित्त त्यांना काळे कपडे आवर्जून घातले जातात. बदलत्या काळानुसार काळ्या रंगाबद्दलच्या शुभ अशुभच्या कल्पना मोडीस काढल्या असून आजकाल सहज आपण सण समारंभांना, ऑफिस मीटिंग्सना, बर्थडे पार्टीजना, घरगुती कार्यक्रमांना काळ्या रंगाच्या साड्या, dresses, one pieces, blazer, shirt सहज परिधान करतो. गूढता, आक्रमकता, नकारात्मकता, चुकीच्या गोष्टी, दुःख, विनाश, गांभीर्य, भीती, दुर्दैव दर्शवणारा हा काळा रंग शक्ती आणि उबदारपणाचं प्रतीक असल्याचं आपण एक्सेप्ट केलंय. आणि इतर रंगांप्रमाणे काळ्या रंगाचं आकर्षणही काही कमी झालेलं नाही. आजकाल सण साजरे करताना, रीती परंपरा जपताना त्यामागची वैज्ञानिक कारणं जाणून घेणं, आपलं आरोग्य जपणंही तितकंच महत्त्वाचं झालं. आणि हे कदाचित आपल्या पूर्वजांनी अनेक वर्षापूर्वी जाणलं असावं आणि म्हणूनच रीतिरिवाज, सण समारंभ साजरे करताना वेळोवेळी यासारख्या अनेक गोष्टींचा समावेश केलेला आपल्याला दिसून येतो. त्यामुळे आजही माहितीपूर्वक सण आणि उत्सव साजरे केले जातात.
तर वैज्ञानिक, सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व असलेला नवीन वर्षातील हा पहिला सण तुम्ही सुद्धा काळे कपडे घालून, पतंग उडवून आणि भरपूर तिळगुळ खाऊन आनंदाने साजरा करा. व्हिडिओ आवडले असल्यास आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत ही माहिती शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब बटन दाबून आपल्या या ग्रोईंग फॅमिलीचा भाग व्हा. तुमच्या प्रतिक्रिया मला खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. माझ्यावर असंच प्रेम करत राहा. स्वतःची काळजी घ्या, सुंदर दिसा, आनंदी राहा आणि हो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.